रायगडवर आज 352वा भव्य शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. तर Kolhapur मध्ये मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जाणार आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावर हजारो शिवभक्त दाखल झालेले आहेत. प्रसादासाठी 5000 किलो तांदूळ, 1 लाख पाण्याच्या बॉटल्स तर 15 खाटांचं रुग्णालय सुद्धा रायगडावर सज्ज आहे. रायगड पोलिसांकडून मोठी खबरदारी घेण्यात येते. राज्याभिषेकाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई गोवा हायवेसह महाड आणि रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या अनेक मार्गांवर अवजड वाहनांना बंदी असेल. आज संध्याकाळपर्यंत अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. रायगड रोह्यामधील कुंडलिका नदी संवर्धन परिसरामधील शिवनेरी, प्रतापगड, रायगड आणि सिंधुदुर्ग किल्ल्यांची प्रतिकृती बनवून शिवसृष्टी साकारण्यात आली आहे आणि या शिवसृष्टीचं आज लोकार्पण सुद्धा करण्यात येणार आहे. खासदार सुनील तटकरे आणि मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडेल. डोंबिवलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला. खासदार श्रीकांत शिंदे आणि भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण सुद्धा करण्यात आलं आणि यावेळी भाजप आणि शिवसेनेचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत आणि यावेळी पंतप्रधान मोदी 46,000 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी सुद्धा करतील. यामध्ये मोदी लोकार्पण करणार आहेत. चिनाब रेल्वे पूल जम्मू आणि श्रीनगरमधील कनेक्टिव्हिटी सुधारेल. माता वैष्णोदेवी कटरा आणि श्रीनगर दरम्यान वंदे भारत गाड्या सुरू झाल्यामुळे आध्यात्मिक पर्यटनाला चालना मिळेल, रोजगार निर्माण होईल असं सुद्धा मोदी म्हणाले. बंगळुरूमधील चेंगराचेंगरी प्रकरणी पोलीस आयुक्तांसह 8 अधिकारी निलंबित करण्यात आल्याची माहिती. RCB आणि इव्हेंट एजन्सीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा अटक झाल्याचे आदेश करण्यात आलेले आहेत. निवृत्त न्यायाधीश या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करतील. नाशिक महापालिकेसाठी गिरीश महाजन यांनी स्वबळाचा नारा दिलाय. युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढू. नाशिकमध्ये आयोजित भाजपच्या उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यशाळेमध्ये गिरीश महाजन यांनी हे मोठं विधान केलंय. गटबाजी थांबवून पालिका निवडणुकांच्या कामाला लागण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी या बैठकीत दिल्या. ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी केल्यानंतर सुधाकर बडगुजर यांच्यासाठी भाजपचे दरवाजे खुले झाल्याची माहिती. स्थानिक पातळीवर असणारे गैरसमज दूर केले जातील, गिरीश महाजन या प्रकरणामध्ये लक्ष घालतायत असं बावनकुळे यांनी बडगुजर यांच्या भाजप पक्षप्रवेशाचे स्पष्ट संकेत देताना म्हटलेलं आहे.
नाशिकमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र आल्याचं दिसलं. मनसे कार्यालयाच्या सत्यनारायणाच्या पूजेला ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. ठाकरे बंधूंच्या युतीसंदर्भात चर्चा रंगत असताना या मनोमिलनामुळे चर्चांना उधाण आलंय. राज ठाकरेंनी मराठी माणसासाठी वेगळा पक्ष स्थापन केला. एका विचाराच्या सर्व पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे, नाहीतर मुंबई आपल्या हातात राहणार नाही, असं युतीसंदर्भात सूचक वक्तव्य राऊत यांनी केलं. महाराष्ट्र हितासाठी आम्ही कोणताही त्याग करायला तयार आहोत, असं सुद्धा राऊत म्हणाले. मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने युती संदर्भात सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. राज उद्धव युती संदर्भात किशोर पेडणेकर यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी लवकरच युती संदर्भात ठरवावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. सकारात्मक आहोत, बोलून काही होत नाही, ज्यावेळी प्रस्ताव येईल तेव्हा राज ठाकरे निर्णय घेतील, मनसे नेते संदीप देशपांडे यांची अशी प्रतिक्रिया आली आहे. 2014 आणि 2017 साली आमची जीभ पोळली आहे आणि त्यामुळे आम्ही ताक फुंकून पित आहोत, असं सुद्धा ते म्हणाले. सध्या ठाकरे बंधू युतीची सतत चर्चा सुरू आहे आणि आता अमित ठाकरे यांनी यासंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन्ही भाऊ एकत्र आले तर माझी काही हरकत नाही, त्यांची इच्छा असेल तर त्यांनी एकमेकांना फोन करावा, राज ठाकरेंची जी इच्छा असेल तीच माझी इच्छा, असं सुद्धा अमित ठाकरे म्हणाले. राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतीसंदर्भात मंत्री नितेश राणे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. भांडण मिटून दोन्ही ठाकरे एकत्र येत असतील तर आम्हाला आनंद आहे, पण राज ठाकरे सुज्ञ आहेत. उद्धव यांनी राज ठाकरेंचा जो अपमान केला त्यावर मातोश्रीतला नरक हा संजय राऊतांच्या पुस्तकाचा भाग 2 निघेल, असं नितेश राणे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके यांच्यामधील शाब्दिक वाद आता विकोपाला गेलाय. ओबीसी आणि मराठा वाद याच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करत हाके हे ओबीसींच्या टाळूवरचा लोणी खाण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मिटकरींनी केलाय. अमोल मिटकरींना जशास तसं उत्तर मिळेल असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला. अर्थमंत्री अजित पवारांनी राज्याच्या तिजोरीवर दरोडा टाकला असून सर्वत्र कारखाने उभारल्याची टीका लक्ष्मण हाके यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष फक्त भांडवलदारांचा पक्ष आहे असं वक्तव्य ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेलं होतं. अजित पवारांनी सारथी योजनेला 742 कोटी रुपये वळवले. सारथीला पैसे दिले याला आमचा विरोध नाही, पण महाज्योती योजनेअंतर्गत एका वसतिगृहाला सुद्धा परवानगी दिली जात नाही असा आरोप हाके यांनी केला आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या हालचालींना वेग आलेला आहे. मंत्री उदय सामंत आणि भरत गोगावले यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. वर्षा निवासस्थानी जात दोन्ही नेत्यांनी फडणवीसांसोबत चर्चा केल्याची माहिती. भेटीमध्ये रायगडच्या पालकमंत्रीपदासंदर्भात चर्चा सुद्धा झाली.
भाजपने मुंबई महापालिकेसाठी कंबर कसलेली आहे. मुंबईचे भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पुढील 2 महिन्यांचा आराखडा तैनात करण्यात आलेला असून निवडणुकांच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करण्याच्या सूचना सुद्धा या बैठकीत दिल्या गेल्या. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी ठाकरेंच्या शिवसेनेने रणनीती आखायला सुरुवात केली आहे. 9 जूनपासून ठाकरेंची शिवसेना पालिका निवडणुकांसाठी तयारीला लागणार आहे. 9 जून रोजी मुलुंडच्या कालिदास सभागृहात मेळाव्याचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. लढा आपल्या मुंबईचा या अंतर्गत प्रचाराला सुरुवात केली जाईल. राज्यामधील 903 योजनांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करणार असल्याचा निर्णय फडणवीस सरकारनं घेतलाय. 3 वर्षांपासून रखडलेल्या आणि प्रलंबित असलेल्या योजना बंद करण्याचा निर्णय सुद्धा फडणवीस सरकारनं घेतल्याची माहिती. Solapur मधील अक्कलकोटमध्ये शिवसेनेच्या कार्यक्रमाला पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी उपस्थिती लावली. सिद्धराम म्हेत्रे यांच्या कार्यक्रमात आमदार राजू खरे यांनी उपस्थिती लावली आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना बरंच उधाण आलंय. बुलढाण्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. माजी आमदार दिलीप सानंदा यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. 12 जून रोजी ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतील अशी माहिती आहे. जातीनिहाय जनगणनेचा चालू पंचवार्षिकमध्ये कोणताही उपयोग होणार नाही असं माजी खासदार हरिभाऊ राठोड म्हणाले. जातीनिहाय जनगणना करतो म्हणत केंद्राने विरोधकांच्या तोंडाला पानं पुसल्याची टीका सुद्धा त्यांनी केली आहे. 1 मार्च 2027 पासून जातीनिहाय जनगणनेला सुरुवात होणार आहे. अकोला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये वाद झाला. विकासाच्या चर्चा करण्याऐवजी बैठकीमध्ये राजकीय वाद रंगला. भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद झाला. दोन्ही गटांचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे हे घर खर्चासाठी वैष्णवीला दर महिन्याला 1 लाख रुपये देत असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. हेच पैसे हगवणे कुटुंब घर खर्चासाठी वापरत असल्याची माहिती कसपटेंच्या बँक खात्याच्या डिटेल्समधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोन्या चांदीच्या दरामध्ये पुन्हा एकदा मोठी वाढ झाली आहे. सोन्याच्या दरात आज 1000 रुपयांनी प्रतितोळा वाढ झालेली असून सोनं पुन्हा 1 लाखांच्या पार गेलंय. चांदीच्या दरामध्ये तब्बल 3000 रुपयांनी वाढ झाल्याची माहिती आहे. ही वाढ प्रतितोळा आहे. सोन्यामध्ये गुंतवणूक वाढल्यामुळे सोन्याचे दर अजूनही वाढण्याची शक्यता. मुंबईतील मोठ्या नाल्यांच्या सफाईचं काम 105% पूर्ण झालं असल्याचा दावा प्रशासन करत आहे आणि आतापर्यंत 7,96,765 मेट्रिक टन म्हणजेच निर्धारित उद्दिष्टाच्या 82% गाळ काढण्यात आलाय.
मुंबईच्या मिठी नदीमधून काढण्यात आलेला गाळ दिवा परिसरामध्ये मोकळ्यावर फेकला जातोय. कोणतीही पूर्वसूचना किंवा कायदेशीर परवानगी न घेता अत्यंत धोकादायक पद्धतीनं गाळ उघड्यावर टाकल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या प्रकरणांविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं तक्रार दाखल सुद्धा केली आहे. भीमा नदीकाठच्या परिसरामध्ये जलपर्णीचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. दौंड आणि शिरूर तालुक्यामधील मुसळधार पावसामुळे ही जलपर्णी मोठ्या प्रमाणामध्ये वाहून उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आली आहे आणि याच जलपर्णीमुळे पाण्याला सुद्धा उग्र वास येतोय. त्यामुळे पिण्यायोग्य पाणी न राहिल्यानं नागरिक त्रस्त झाले. अवकाळी पावसामुळे मराठवाड्यामधील मोठ्या प्रकल्पांमध्ये 27% जलसाठा आहे. जायकवाडीमध्ये सध्या 30% जलसाठा पाहायला मिळतोय. मे महिन्यामध्ये जवळपास सर्व जलसाठ्यामध्ये दुपटीनं वाढ झाली आहे. मराठवाड्यामध्ये मोठे 11, मध्यम 75, 751 बंधारे यांसह अनेको प्रकल्प आहेत. मागील 5 वर्षाच्या तुलनेमध्ये यंदाच्या मे महिन्यामध्ये बऱ्यापैकी जलसाठा झाल्याची माहिती. बीडच्या आष्टी तालुक्यामधील गावात तलवार नदीवर पूल न बनवताच कागदोपत्री पुलाचं बांधकाम दाखवण्यात आलं. त्याचबरोबर 10 लाख रुपयांचं बिल उचलण्याचा धक्कादायक प्रकार सुद्धा उघडकीस आला. रस्त्यावरील पूल दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी घोषणा गावकऱ्यांनी केलेली असून पुलाच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी उपोषण केलं. रत्नागिरीच्या खेड तालुक्यामधील संरक्षित वनक्षेत्र धोक्यामध्ये असल्याची बाब समोर आली आहे. हे संरक्षित वनक्षेत्र आता अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये सापडलंय. औद्योगिकीकरणाच्या नावाखाली संरक्षित वनक्षेत्रावर अतिक्रमण सुरू आहे. लोटे औद्योगिक वसाहतींमुळे वनांसह वन्यजीव धोक्यात येत आहेत. नागपूरमध्ये ऑरेंज सिटी पार्क गृहनिर्माण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार आढळला. आमदार विकास ठाकरे यांनी घोटाळ्याचा पर्दाफाश केलेला आहे. ही योजना शहराच्या हद्दीबाहेरील वाना डोंगरी हिंगणा भागामध्ये आहे. बनावट रस्ता दाखवून लेआउटला मंजुरी मिळवण्यात आली. म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी खोटा अहवाल दिल्याचं देखील सांगितलं जात आहे. मुंबई शहरासह उपनगरांमध्ये आजपासून कमाल तापमानामध्ये वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कमाल तापमानामध्ये वाढ होण्यासोबतच 3 दिवस ढगाळ वातावरण सुद्धा राहणार आहे. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यामधील इंद्रावती नॅशनल पार्क जंगलामध्ये पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. या चकमकीमध्ये 40 वर्ष नक्षलवादी संघटनेत सक्रिय असलेल्या सिंहाचलमचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यावर 1 कोटी रुपयांचं बक्षीस शासनानं जाहीर केलेलं होतं.
नाशिकच्या पुरोहित संघाचे अध्यक्ष बदलण्यात आल्याची माहिती आहे. चंद्रशेखर पंचाक्षरी असं नव्या अध्यक्षांचं नाव आहे. या अगोदर सतीश शुक्ला या पदावर होते, यांना पदावरून हटवण्यात आल्याची माहिती आहे. मनमानी कारभार करत असल्याचा आरोप त्यांच्यावर लावण्यात आलाय. अमोल खोतकरची बहीण रोहिणी खोतकर यांची चौकशी झाली. संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणी मुख्य आरोपी अमोल खोतकर याचं एन्काउंटर झालं होतं. बहीण रोहिणी आणि वडील बाबूराव खोतकर यांना आधार कार्ड सादर करण्याचं पोलिसांनी पत्र पाठवलं होतं. Kolhapur च्या इचलकरंजी भागामध्ये घोणस या अतिविषारी सापाची 52 पिल्लं आढळून आली. वन्यजीव संरक्षण संस्थेनं पिल्लांना सुरक्षितरित्या पकडून वन विभागाच्या ताब्यात दिलेलं आहे. मोठ्या संख्येने अतिविषारी सापाची पिल्लं आढळल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. गणपतीपुळेच्या समुद्रकिनाऱ्यावर एक डॉल्फिन मृतावस्थेत आढळून आला. किनाऱ्यावर फेरफटका मारण्यासाठी आलेल्या नागरिकांना वाळूमध्ये हा मृत डॉल्फिन पाहायला मिळाला. या डॉल्फिनची लांबी अंदाजे 4 फूट आहे आणि हा डॉल्फिन त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण कळू शकलेलं नाही. कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयामधील सांबर, चितळ आणि भेकर या प्राण्यांची मागील 3 वर्षांमध्ये गळून पडलेल्या शिंगांची विल्हेवाट लावण्यात आली आहे. Pune वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पंचनामा करून शिंग संग्रहालयातील दफन वाहिनीत नष्ट करण्यात आली. अकोल्यामध्ये एका कुटुंबानं इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावर गायीचा गोठा तयार केला. या गोठ्यामध्ये गायींसाठी सर्व सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. आतापर्यंत त्यांनी 4 ते 5 हजार गायींचं संगोपन केलंय आणि यातून ते शुद्ध दूध सुद्धा ग्राहकांना विकतात. बेळगावमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं निदर्शनं केली आणि यावेळी जिल्ह्यामधील अवैध गोमांस वाहतूक आणि गोहत्येला आळा घालण्याची मागणी करण्यात आली. 12 जूनपर्यंत गोमांस विक्रीवर बंदी घालण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आहे. अशा आशयाच्या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. लोणंद बाजार समितीच्या आवारामधील बोकड आणि बकरीचा गुरुवारचा आजचा बाजार रेकॉर्ड ब्रेक भरलेला होता. शनिवारी होणाऱ्या बकरीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बाजार समितीला जत्रेचं स्वरूप आलं. आजच्या बाजारामध्ये कोट्यावधी रुपयांची विक्रमी उलाढाल सुद्धा झाली. नाशिकच्या नांदगावामध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर बोकड खरेदी विक्रीसाठी लाखो रुपयांची उलाढाल झाली. बकरे खरेदीसाठी मुस्लिम बांधव बाजारामध्ये गर्दी करतायत आणि बाजारामध्ये 5,000 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत बोकडाला मागणी आहे. उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर 15 मे रोजी दरोडा पडलेला होता. दरोडेखोरांनी घरातील 5.5 किलो सोनं आणि 32 किलो चांदी लुटून नेली आहे आणि या प्रकरणामध्ये 13 आरोपींना अटक सुद्धा झालेली आहे. अमोल खोतकरचा पोलिसांनी एन्काउंटर केलेला होता आणि या प्रकरणी पोलिसांनी नांदेडमधून दरोड्यामधील 20 तोळं सोनं जप्त करत एकाला ताब्यात घेतलंय.
Sangli मध्ये भाजी विक्रेता आणि खुनाच्या गुन्ह्यामधील आरोपी महेश कांबळे याचा खून करण्यात आलेला आहे. वडिलांचा खून केल्यामुळे आणि आईसोबत असलेल्या अनैतिक संबंधांच्या रागामधून मुलाने मित्राच्या मदतीने हा खून केल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान दोघेही संशयित फरार असून पोलीस सध्या त्यांचा शोध घेत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर शहरामध्ये मित्रानेच मित्रावर गोळीबार केल्याची घटना घडली. प्रेम प्रकरणामधून गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या तरुणावर 4 गोळ्या झाडलेल्या असून तो गंभीर जखमी झालाय आणि त्याच्यावर सध्या घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घटनेनंतर आरोपी पसार झाला. जालन्यामधील खापरदेव हिवरा गावाजवळ जुगार खेळणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली. त्यांच्याकडून रोकड आणि काही साहित्य सुद्धा जप्त केलं गेलंय. जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या पडक्या क्वार्ट्समध्ये जुगार हे सर्वजण खेळत होते आणि त्यांच्या विरोधात तीर्थपुरी पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये अल्पवयीन अनाथ मुलीचा सख्या 2 बहिणी आणि मेहुण्यानं छळ केल्याच्या घटनेमुळे खळबळ उडाली. पीडितेला मिळणाऱ्या पेन्शनवर दोन्ही बहिणींचा डोळा होता. पैशांसाठी रोटेशन पद्धतीनं पीडितेचा ते सांभाळ करायचे आणि या प्रकरणी बहिणींसह मेहुणीवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, नोंदवला गेला आहे. भंडाऱ्याच्या सालेबर्डी शेत शिवारामध्ये कारधा पोलिसांनी दारूच्या हातभट्टीवर कारवाई केली. या कारवाईमध्ये 1 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. 11 प्लास्टिक ड्रम्समध्ये 550 किलो मोहफुलाची दारू त्या ठिकाणी होती. लातूरसह नांदेड जिल्ह्यामधून दुचाकी चोरणाऱ्या दोघांना अटक झालेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनेही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये आरोपींकडून चोरलेल्या 3,30,000 रुपये किमतीच्या 8 दुचाकी जप्त करण्यात आल्याची माहिती. धुळ्याच्या फतेपूरमध्ये बनावट देशी दारूचा कारखाना उत्पन्न शुल्क विभागानं उद्ध्वस्त केला. कारवाईमध्ये कारखाना चालवणाऱ्याला अटक झालेली असून इतर आरोपींचा शोध सुद्धा सुरू आहे. पोलिसांनी 7,500 बनावट देशी दारूच्या बाटल्यांसह एकूण 7,43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सोनसाखळी चोरणाऱ्याला पोलिसांनी अवघ्या 6 तासांमध्ये अटक केली आहे. त्याच्याजवळून 22 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि एक दुचाकी असा 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल सुद्धा पोलिसांनी जप्त केला आहे. पुण्याच्या खेडमधील कडूसमध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आला. लेकीची छेड काढल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या पित्याची हत्या करण्यात आली आहे. त्यानं पित्यावर कोयत्यानं वार केले आणि या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला असून परिसरामध्ये तणावाचं वातावरण.
अमरावतीमध्ये बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली. निवृत्त पोलीस पित्यानं पोटच्या लेकीवरच अत्याचार केलेले आहेत. राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये या नराधम पित्याविरोधात तक्रार करण्यात आलेली असून त्यानंतर विविध कलमांअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तलवारी विकण्यासाठी आलेल्या एकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून तब्बल 10 तलवारी जप्त करण्यात आलेल्या आहेत. शेवगाव परिसरामध्ये समृद्धी महामार्गालगत ही कारवाई झालेली असून एका शेतामध्ये तलवारींची विक्री होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती आणि त्यानुसार पोलिसांनी ही कारवाई केली आहे. जालन्यामध्ये व्हॉट्सअपद्वारे लिंक पाठवून एकाची तब्बल 73,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती. भोकरदनच्या गोदरी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना ठकसेनानं गंडा घालत त्याखालील पैसे लंपास केले. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी RCB franchise आणि आयोजकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. तसंच बंगळुरू येथील चेंगराचेंगरी प्रकरणी कर्नाटक उच्च न्यायालयात सुनावणी सुद्धा पार पडली आहे. न्यायालयाकडून घटनेची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले असून पुढची सुनावणी 10 जून रोजी होणार आहे. बंगळुरूमधील घटनेमधील मृत पावलेल्या 11 कुटुंबियांपैकी प्रत्येकाला 10 लाख रुपयांची आर्थिक मदत देऊन त्यांच्याबद्दल आदर आणि सहानुभूती व्यक्त करत आहोत. या व्यतिरिक्त या दुःखद घटनेत जखमी झालेल्या चाहत्यांना मदत करण्यासाठी RCB cares नावाचा एक विशेष निधी देखील तयार केला जातो आहे. RCBच्या फ्रँचायझीने अशी माहिती देत म्हटलंय. कर्नाटकचे मुख्यमंत्री जी परमेश्वर यांनी मोठा दावा केला. परमेश्वर म्हणाले, आम्ही विधानसभेबाहेर 1 लाख लोक आणि स्टेडियम बाहेर 25,000 लोक असतील असा अंदाज बांधलेला होता. मात्र आम्हाला 2.5 लाख लोकांचीही अपेक्षा नव्हती. 8.70 लाख मेट्रो तिकीटं विकली गेली आणि यावरून जवळपास 8 लाख क्रिकेट चाहते पोहोचले असावेत असा अंदाज आहे.